9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. उद्या तुझ्या गर्भाची मी चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. उद्या तुझ्या गर्भाची मी चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. माझ्या चिमुकल्या कानाला कुजबुज ऐकू येई. माझ्या चिमुकल्या कानाला कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. अविचारीपणाने माझा करू नको घात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. अविचारीपणाने माझा करू नको घात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. आई तूच माझा नसीबा, आई तूच माझी पुण्याई. आई तूच माझा नसीबा, आई तूच माझी पुण्याई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरुनी, ठेव अंगावरती माझ्या तूच पांघरून. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून, ठेव अंगावरती या माझ्या तूच पांघरून. तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
अंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. अंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. अंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.